जय जय राम कृष्ण हरी. आज आपण सार्थ श्री ज्ञानेश्वरी अध्याय 18 ओवी क्रमांक 173 या ओवीचा थोडक्यात अर्थ पाहणार आहोत. ओवी अशी आहे: पिंपरू वाचिया आशा न शिंपीजे पिंपरू जैसा, तैसिया फळ निराशा कीजती कर्म. अतिशय सुंदर अशी ओवी आहे आणि या ओवीचा थोडक्यात अर्थ असा आहे की ज्याप्रमाणे पिंपळाच्या झाडाला येणारं जे फळ आहे पिंपर, त्याच्या आशेने कोणीही पिंपळाला पाणी घालत नाही. त्याचप्रमाणे आपण जे कर्म करत असतो ते केलेल्या कर्माच्या फळाची अपेक्षा कधीही करू नये. थोडक्यात काय, तर ज्याप्रमाणे एखादा पुरुष अनेक प्रकारचे यज्ञ करतो, परंतु तो कधीही त्याचा गर्व धरत नाही किंवा फळाचीही अपेक्षा करत नाही. किंवा एखादा पुरुष अनेक प्रकारच्या तीर्थयात्रा करून येतो, परंतु त्याला त्या तीर्थयात्रांचा कसलाही अभिमान तो बाळगत नाही किंवा फळाची अपेक्षाही करत नाही. त्याचप्रमाणे एखादा क्षत्रिय अतिशय कठीण युद्ध जिंकतो, परंतु त्या युद्ध जिंकण्याचा तो कधीही गर्व करत नाही किंवा त्याच्या फळाची अपेक्षाही करत नाही. त्याचप्रमाणे सामान्य जीवाने अज्ञान दूर करून आपणाला जी जी चांगली कर्म करता येतील ती करत राहावी. शास्त्राचे नियम पाळून ही कर्म केल्यास व या कर्मापासून मिळणाऱ्या फळाची कुठलीही अपेक्षा न ठेवता किंवा कुठल्याही प्रकारचा गर्व न ठेवता ही कर्म केल्यास निश्चितच त्या जीवास आत्मज्ञान प्राप्त होते आणि हे ज्ञान सर्वात श्रेष्ठ आहे. या ज्ञानाच्या जोरावर तो निश्चितच मोक्षापर्यंत पोहोचतो. जय जय राम कृष्ण हरी.